नमस्कार. भजे म्हटले की अगदीच दुरून सुद्धा सुगंध आला तरीही हा पदार्थ आपल्याला हवा हवासा वाटतो आणि अगदी 10 मिनिटात तयार होणारा हा पदार्थ आहे. तसंच आता आजच्या रेसिपीमध्ये सांगणार आहे की ही भजी अगदी कमी तेलकट, कुठल्याही प्रकारचा खाण्याचा सोडा न वापरता, तांदळाचं पीठ न वापरता, रवा न वापरता अगदी खमंग खुसखुशीत कसे तयार होतील आणि आतून जाळीदार, वरून खूप छान असे कुरकुरीत कसे तयार होतील. फक्त एका ट्रिक इथे वापरून आपण हे भजे तयार करणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी 1.5 वाटी मोजून besan पीठ घेतलेलं आहे. besan पीठ हे आपल्याला सुरुवातीला चाळूनच घ्यायचं आणि हे besan पीठ मी ताजंच गिरणीतून दळून आणलेलं आहे. अगदी फ्रेश besan पीठ आहे. besan पीठ सुरुवातीला आपण त्यामध्ये काहीच टाकणार नाही, साध्या पाण्याने भिजवून घेणार आहोत. त्यासाठी 1 वाटी मी इथे पाणी घेतलेलं आहे. ज्या वाटीने मोजून besan घेतलेलं होतं त्याच वाटीने मोजून पाणी घेतलेलं आहे. आता थोडं थोडं पाणी टाकत आपल्याला हे besan पीठ सुरुवातीला भिजवून घ्यायचं आहे. तर इथे मला बेसनाची कन्सिस्टन्सी घट्ट वाटत आहे, त्यामुळे मी इथे आणखी थोडंसं म्हणजे 2 ते 3 चम्मच इथे पाणी टाकून आणखी हे पीठ छान असं भिजवून घेणार आहे. तर आपल्याला जी सगळ्यात महत्त्वाची टीप आहे, यामधली जी ट्रिक आहे ज्याने आपले भजे हे तेलकट होणार नाही किंवा मग आतून छान गोल गरगरीत आणि मस्त जाळीदार होण्यासाठी सोड्याचा वापर न करता आपले भजे छान खुसखुशीत होण्यासाठी इथे जी ट्रिक सांगितलेली आहे ती सगळ्यात मेन म्हणजे आपण जेव्हा हे पीठ भिजवतो त्याच वेळेला आपल्याला पीठ भिजवताना हे पीठ आपल्याला छान 5 ते 10 मिनिटं छान फेटून घ्यायचं आहे एकाच दिशेने किंवा एकाच डायरेक्शनने. आपण besan पिठाला जितकं फेटून घेऊ तितकं हे पीठ हलकं होतं आणि आपले जे भजे आहे छान असे फुगल्या जातात, त्यामध्ये छान जाळी पडते आणि भजेसुद्धा खूप सुंदर असे खुसखुशीत तयार होतात. तर इथे तुम्ही बघू शकता, इथे मी अशा पद्धतीने हे पीठ फिरवून घेत आहे, म्हणजे फेटून घेत आहे. तर इथे मला एका वाटीपेक्षा कमी पाणी लागलेलं आहे आणि एवढं पाणी उरलेलं आहे, अर्ध्या वाटीच्या जवळपास पाणी उरलेलं आहे. तर लक्षात असू द्या, सगळ्यात महत्त्वाची टीप म्हणजे आपल्याला besan पीठ हे छान हलकं होईपर्यंत 5 ते 10 मिनिटं किंवा 5 ते 8 मिनिटं आपल्याला फेटून घ्यायचं आहे. आता besan पीठ छान फेटलं गेलेलं आहे, त्यामध्ये आवडीप्रमाणे जिन्नस टाकायचं. इथे बारीक चिरलेला एक मोठा कांदा टाकलेला आहे, तुम्ही उभा चिरलेलाही टाकू शकता. आवडीप्रमाणे हिरव्या मिरच्या टाकायच्या, त्यामध्ये जिरं टाकायचं, ओवा टाकायचा चवीनुसार, मीठ टाकायचं चवीनुसार आणि इथे मी धणे सुद्धा कुटून घेतलेले आहे खलबत्त्यामध्ये, ते सुद्धा 1 चमच टाकलेले आहे. आता इथे सगळ्यात महत्त्वाची टीप म्हणजे जेव्हा आपण हळद आणि लाल तिखटाचा यामध्ये वापर करताना आपल्याला अगदी थोडं थोडं टाकायचं आहे, म्हणजे 1 ते 2 चिमूटच टाकायचं आहे. हळदीमुळे काय होतं की हळद आणि तिखटामुळे आपल्या भज्यांचा रंग अतिशय डार्क होतो आणि अतिशय लालसर असे भजे तयार होतात. आता भजे तयार करताना त्यामध्ये थोडासा हिंगही टाकायचा, भरपूर कोथिंबीर टाकलेली आहे, मला कोथिंबीर अतिशय आवडते त्यामुळे. आणि आपल्याला छान असं हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे हाताने. जेव्हा आपण मिक्स करतो तेव्हा सुद्धा 1 ते 2 मिनिटं हे फेटायचं आहे. आपण जितकं ह्या मिश्रणाला फेटून घेऊ तितके छान असे त्यामध्ये आपले भजेही गुबगुबीत तयार होतात. आणि आता सगळ्यात महत्त्वाची टीप म्हणजे आपले भजे छान खुसखुशीत होण्यासाठी आणि कमी तेलकट होण्यासाठी इथे आपण सोड्याचा वापर करणार नाही, तर इथे साध्या तेलाचा म्हणजे 2 चम्मच पोहे खाण्याच्या चम्मचनी 2 चम्मच आपल्याला तेल कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि ते तेल आपल्याला ह्या मिश्रणामध्ये टाकायचं आहे. तेलामुळे काय होतं की आपले भजे खुसखुशीत होतात, तेलकट होत नाही आणि आपण इथे सोड्याचा वापर करत नाही, त्यामुळे इथे तेल टाकलेलं आहे. पण तेल आपल्याला कडकडीत गरम करूनच टाकायचं आणि जर तुम्हाला तेल टाकायचं नाही तर तुम्ही सोडाही टाकू शकता, अगदी चिमूटभर. आता सगळं मिश्रण तयार झालेलं आहे, भजे करायला घेऊया. तर इथे मी तेल सुरुवातीला मंद आचेवर तापवून घेतलेलं होतं. तेल तापवण्याची सगळ्यात महत्त्वाची आपली प्रोसिजर असते, कारण जर तेल अतिशय तापलं गेलं तर भजे करपल्या जातात आणि कमी तापलं असलं तर भजे तेलकट होतात आणि भजे सुद्धा व्यवस्थित आपले तयार होत नाही, कच्चे राहतात. त्यामुळे तेल आपल्याला मंद आचेवर मीडियम फ्लेमवर आपल्याला छान असं कडकडीत गरम करून घ्यायचं, म्हणजे जास्त हाय फ्लेमवर पण नाही आणि अगदी लो फ्लेमवर पण नाही. मीडियम फ्लेमवर आपल्याला तेल छान गरम करून घ्यायचं, त्यामध्ये छान आपले गोल गरगरीत भजे सोडायचे. आता भज्यांसोबत खायला तर मिरच्या हव्याच, तर त्यामुळे मिरच्या सुद्धा मी भज्यांसोबत तळून घेतलेल्या आहेत. आणि इथे तुम्ही बघू शकता मस्त 5 मिनिटात आपली भजी तयार झालेली आहेत. करायला अतिशय सोपी आणि साधी अशी रेसिपी आहे, अगदी झटपट 10 मिनिटात तयार होते. ह्या पद्धतीने किंवा ह्या ट्रिक वापरल्या तर आपल्याला कुठल्याच प्रकारचा रवा, पीठ किंवा मग सोड्याचा वापर न करता आपले भजे बघा किती सुंदर असे खुसखुशीत तयार झालेले आहेत आणि अजिबात तेलकट होत नाहीत. चला तर मग अशाच पद्धतीने आपले उरलेले सुद्धा भजे तयार करून घेऊया. पण तेलाचं टेम्परेचर खूप जास्त हाय न ठेवता किंवा लो न ठेवता मीडियम फ्लेमवरच आपल्याला भजे छान असे तळून घ्यायचे आहेत. तर इथे सगळ्यात महत्त्वाच्या 2 टिप म्हणजे आपल्याला पीठ छान फेटून घ्यायचं आहे की जेणेकरून त्यामध्ये छान असा हलकेपणा येईल आणि आपले भजे छान हलके पण असे छान खुसखुशीत तयार होतील. आणि दुसरी टीप म्हणजे हळदीचा आणि तिखटाचा वापर कमी करायचा आणि आपल्याला सोड्याच्या ऐवजी कडकडीत गरम केलेलं तेलाचा वापर करायचा. तर इथे तुम्ही बघू शकता आपली भजी बिलकुल अजिबात तेलकट झालेली नाही, दिसताना सुद्धा दिसत आहे. एक भजा मी असा फोडून दाखवते, बघू शकता आतमध्ये किती सुंदर जाळी आणि आपले जेवढे जिन्नस टाकलेले होते ते सुद्धा अतिशय छान दिसत आहेत. मस्त खायला अतिशय खमंग असे हे भजे लागतात. कुठल्याही सोड्याचा वापर न करता, पिठाचा वापर न करता अतिशय मस्त असे खमंग भजे तयार झालेले आहे. पुन्हा भेटूया, धन्यवाद.